तेजा,
अहो तेजा बोल ना गो, काय म्हटलं डॉक्टर? काळजी करण्यासारखं काही नाहीये ना?
2 दिवसात ती बरी होईल असं म्हणाले.
पण मग तुम्ही टेन्शन मध्ये काऊन दिशी राहिल्या?
घरावर इथे येताना एक गडबड झाली. मी इथे येत होते राधासोबत, तेव्हा त्या रिक्षाच्या इथे मला माझ्या एका ऑफिसच्या कलिगने पाहिलं आणि तिला असं वाटलं की मी राधाची आई आहे.
असं कसं वाटलं? तू सांगितलं नाहीस का तिला?
अरे मी सांगितलं नाही, कारण तिने हजार प्रश्न विचारून माझ्या डोक्याची मंडई केली असती ग. आणि तेव्हा मी सांगितलं नाही, ती चूकच झाली माझी. कारण त्यामुळे त्यांना आता असं वाटतंय की मी आई झाली आहे हे मला लपवून ठेवायचं होतं, आणि म्हणून त्या कारणासाठी त्या भेटायला इथे येत आहेत आता.
<clears throat> भेटायला येण्यासारखं काय हो त्यात? मी बघते. हां, don't worry.
Hi hi Tejasvi, अगं कशी आहेस? हा, आणि तुझं लग्न झालेलं आहे मला सांगितलं पण नाहीस.
अगं बघ ना, हिचा विश्वासच बसत नव्हता. आपण तो सेल्फी काढला ना, तो मी हिला दाखवला आणि म्हणलं चल तिच्या घरी आणि स्वतःच्या डोळ्यांनी बघ.
अच्छा.
मग काय, आणि तू लग्न केलंस हे आमच्यापासून का लपवलंस ग?
हो ना.
तेजा, तू का नाही सांगितलंस? का लपवून ठेवलंस?
बघ ना, आज मला रिक्षात भेटली म्हणून मला कळलं, नाहीतर हे सिक्रेटच राहिलं असतं ना.
हो ना, आणि आमचं काम हे सगळं ऑनलाईन आहे आणि ही प्रेग्नेंट हे आम्हाला कळलं सुद्धा नाही. <laughs>
आमची तेजा खूप काळजी घेते ना स्वतःची. कसं समजणार तुम्हाला? म्हणजे आत्ताही बघा ना, वाटते का ती एका मुलीची आई? किती छान मेंटेन ठेवलंय तिने स्वतःला.
हो, हे मात्र खरं आहे. आणि काय ग तेजा, तुझे मिस्टर कुठे असतात?
लंडनला. लंडनला एका मोठ्या कंपनीत कामाला आहेत ते.